नमस्कार मंडळी, मी तुमची सखी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असूच शकत नाही. तर या पुस्तकात पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत. त्या मोतीरूपी पुस्तकाचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. मागच्या भागामध्ये आपण ऐतिहासिक, धार्मिक, सत्यशोधक चळवळ हे भाग पाहिले. तर आजच्या भागामध्ये पाहूयात जुन्नर तालुक्याचा ग्रामविकास. ग्रामविकास ग्रामविकासाच्या बाबतीत जुन्नर तालुका आघाडीवर असून एकोणीस एकोणीसशे सत्तरच्या दशकात काळवाडी गावचा ग्रामगौरव तत्कालीन महाराष्ट्राचे गृहमंत्री बाळासाहेब देसाई यांनी काळवाडी येथे येऊन केला. साठ वर्षापूर्वी आळेगावात लोकसहभागातून सिमेंट काँक्रीटचा बंधारा महेंद्र शहा यांनी उभारून पाणी अडविण्याचा वस्तुपाठ घालून दिला. टिकेकरवाडी येथील सरपंच संतोष टिकेकर व सहकाऱ्यांना टिकेकरवाडी ग्रामपंचायतीसाठी विविध योजना राबविल्याबद्दल दोन हजार तेवीसमध्ये भारताच्या विद्यमान महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते भारत देशातील प्रथम क्रमांकाच्या पुरस्काराने गौरविण्यात आले. पंचायत राज या कार्यपद्धतीतून श्री देविदा देवराम लांडे हे जिल्हा परिषद अध्यक्ष, कैलासवासी शिवाजीराव काळे, गणपतराव फुलवडे, शरदराव लेंडे, पांडुरंग पवार हे उपाध्यक्ष तर आदिवासी नेते दाजी चिमा गोडे यांना समाज कल्याण सभापती पद भूषविण्याची संधी मिळाली. त्याचप्रमाणे पंचायत समिती जुन्नरच्या सभापती कैलासवासी निवृत्तीशेठ शेरकर, कैलासवासी श्रीकृष्ण तथा झांबरशेठ तांबे, कैलासवासी रामचंद्र पाटील औटी, शिवाजीराव खैरे, कैलासवासी दशरथ पवार, बाजीराव ढोले, कैलासवासी राजाभाऊ गुंजाळ, दीपक औटी, संगीता वाघ यांना विराजमान होता आले. तर पंचायत राज माध्यमातून जुन्नर तालुक्यात आशाताई बुचके यांनी जिल्हा परिषद पुणेमध्ये सतत पाच वेळा सदस्य म्हणून प्रतिनिधित्व केले आहे. पंचायत राज या लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या लोकशाहीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात अनेक नेतृत्व उदयाला आली, घडली गेली आणि नावलौकिकास प्राप्त झाली. मुंबई महानगरीचे माननीय महापौर व मंत्री बी डी झुटे यांना, माजी कामगार मंत्री साबीरभाई शेख हे नारायणगावचेच, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री व येवल्याचे विद्यमान आमदार छगन भुजबळ हे मूळचे येणेरे या गावचे. ठाण्यातून विधानसभेत प्रतिनिधित्व करणारे ओतूरचे डी के राजश्री तर मुंबईतून विधानसभेवर प्रतिनिधित्व करणारे विद्यमान आमदार अतुल भातखळकर जुन्नरचेच. नव्या मुंबई महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा व जलनिस्सारण समितीच्या सभापती म्हणून सौ अंजली अजय वाळुंज, पिंपरी चिंचवडच्या माजी महापौर अपर्णा निलेश डोके, पुणे महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष विशाल तांबे या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी पदे भूषविली आहेत. तसेच रंगनाथ कारभारी आवटी, देविदास अनंतराव हांडे पाटील, सायली नारायण शिंदे, शिल्पा प्रकाश मोरे, दीपक बाबा हांडे, सुनीता शिंदे, राम रेपाळे, प्रभावती मटाले, अनुराधा देविदास गोफणे, कैलासवासी लक्ष्मण उंडे, उषा अंकुश मुंढे, आशा तुपे यांनी व अन्य भूमिपुत्रांनी मुंबई व नवी मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, पिंपरी चिंचवड या महानगरपालिकांमध्ये प्रतिनिधित्व केले आहे. तर मंडळी, आज आपण येथेच थांबत आहोत. तर स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.